बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. पालकमंत्री Ajit Pawar आज बीड जिल्हा दौऱ्यावर आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला Ajit Pawar उपस्थित राहतील. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहे. धनंजय मुंडे बीडमधील राष्ट्रवादीच्या कार्यालयात दाखल झाल्याची मोठी अपडेट सध्या समोर येते. तर उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवारांच्या स्वागतासाठी दाखल झाले. डीडीपीच्या बैठकीसाठी Ajit Pawar आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे आणि यावेळी Ajit Pawar हे आता बीड जिल्ह्यात दाखल झाल्याची मोठी माहिती सध्या समोर आली. तर त्यांच्या स्वागतासाठी स्वतः धनंजय मुंडे देखील यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यालयात दाखल झाल्याची मोठी माहिती सध्या समोर आली आहे. आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar हे बीडमध्ये दाखल झालेत. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, Ajit Pawar बीडमध्ये दाखल झाले, त्यांचा बीड जिल्हा दौरा, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर मुख्यमंत्री Ajit Pawar हे आता बीड जिल्ह्यामध्ये पोहोचणार आहे. धुळ्यामध्ये डीपीसीची बैठकीसाठी जे आहे ते Ajit Pawar बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे. कारण मागील अनेक दिवसापासून जर पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत होतं, त्यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव जे आहे ते देखील घेण्यात येत होतं. त्यामुळे धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी त्या ठिकाणी राजकीय नेत्यांसह परिसरात गेली होती. त्यामुळे अजित पवारांकडे पालकमंत्रीपद सोपवणार आले. पहिलीच बैठक जी आहे ती आज होणार आहे. त्यामुळे आता या बैठकीमध्ये धनंजय मुंडे असतील, त्याचबरोबर पंकजा मुंडे देखील उपस्थित असणार आहे. या डीपीसी बैठकीमध्ये Ajit Pawar देखील आता हजेरी लावणार आहे आणि त्यामुळे आता बीडमध्ये Ajit Pawar जाणार आहे. मात्र आता Ajit Pawar हे छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री मुक्कामी आले होते. त्यानंतर आता Ajit Pawar हे आता धुळे सोलापूर राष्ट्रीय मार्गावर कारने आता बीडला जाणार आहे. मात्र यामध्ये जर पाहिलं गेलं तर आंतरवाली सराटी हे गाव देखील या रस्त्यालगतच लागत असल्याने आता Ajit Pawar जे आहेत ते बीडच्या जात असताना मनोज जरांगे यांच्या उपोषणाकडे जाणार का याकडे लक्ष लागून असणार आहे.
नक्कीच विजय, खरं तर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून बीडचं वातावरण तापलंय. त्यातच नाव ज्या या प्रकरणात संतोष देशमुख प्रकरणात समोर येत होतं धनंजय मुंडेंचं, त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की Ajit Pawar माझ्याबाबतचा निर्णय घेतील आणि त्यानंतर आज अजित पवारांचा स्वतःचा बीड दौरा आणि धनंजय मुंडे हे त्यांच्या स्वागतासाठी दाखल झाले. या दोघांमध्ये बैठक, चर्चा होण्याची काही शक्यता?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर अजित पवारांविषयी जे आहे मंत्रिमंडळात बैठक बोलवली होती, त्यामुळे अजित पवारांनी कुठेतरी धनंजय मुंडेंची पाठराखण त्या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळालं होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्या कोणी आरोपी असेल त्या दोषीवरती कारवाई केली जाते, यातील एकही आरोपी सुटणार नाही असं वक्तव्य जे आहे त्या मुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलं होतं. मात्र कुठेतरी धनंजय मुंडेंची पाठराखण करताना देखील त्यांना पाहायला मिळत होतं. त्यामुळे आज धनंजय मुंडे देखील आज बैठक घेऊ शकतात. मात्र यापूर्वी देखील धनंजय मुंडेंचं नाव ज्या ज्या वेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणी जोडल्या गेलं त्यावेळी धनंजय मुंडे हे मुख्यमंत्र्यांची भेट घेताना आपल्याला पाहायला मिळाले होते. त्यामुळे माझ्या बाबतीतचा जो निर्णय आहे तो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील असं धनंजय मुंडे यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे आता आज धनंजय मुंडे यांच्या बीड शहरामध्ये जे Ajit Pawar हजेरी लावणार आहे त्या ठिकाणी डीपीसीच्या बैठकीसाठी उपस्थित असणार आहे. कुठेतरी पाहिलं गेलं तर पंकजा मुंडे देखील यामध्ये समावेश असल्याचं पाहायला मिळत आहे. पंकजा मुंडे देखील अजित पवारांसोबतच येत आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे आणि Ajit Pawar या दोघांमध्ये आता वैयक्तिक काही चर्चा होती का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच विजय, त्यामुळे एकंदरीतच आज अजित पवारांच्या या बीड जिल्ह्याच्या दौऱ्याकडे सर्वांच्याच नजरा असतील.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.